नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचा nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आताची व्हिडिओमध्ये आपण RRB group D railway भरती 2025 याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, रेल्वे भरती ग्रुप डी याबाबतचं नोटिफिकेशन अगोदर जाहीर या ठिकाणी करण्यात आलेलं होतं, पण आता जी संपूर्ण माहिती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये जी पात्रता काय राहणार आहे, याची वयोमर्यादा काय राहणार आहे, एक्झामचा सिलेबस काय राहणार आहे, तुम्हाला एक्झाम शुल्क किती भरावे लागेल, हे संपूर्ण माहिती आता या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर बघा, संपूर्ण माहिती कशा प्रकारची आहे. तर बघा मित्रांनो, एकूण जागा आहे आणि यामध्ये वयोमर्यादा आहे 18 ते 36 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला. लक्षात ठेवायचं, 18 ते 36 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला राहणार आहे. SC STला 5 वर्ष अधिक आणि OBC कॅटेगरीला 3 वर्ष अधिक. आणि ही वयोमर्यादा तुमची 1/1/2025नुसार ठरवण्यात आलेली आहे. यासाठी जी पात्रता मागितली आहे ते आहे 10वी पास. ठीक आहे, जर तुम्ही 10वी पास असाल तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता किंवा तुमचा ITI झाला असेल तरी तुम्ही या ठिकाणी आपला अर्ज भरू शकता. 10वी पास कमीत कमी आणि ITI झाला असेल तरी तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. 10वी पास किंवा ITI दोन्हीपैकी काही असेल तुम्हाला या ठिकाणी अर्ज भरता येतो. बघा मित्रांनो, या ठिकाणी एक्झाम शुल्क जे आहे ते 500 रुपये आहे. ओपन OBC EWS पुरुषांना, लक्षात ठेवायचं, ओपन OBC EWS पुरुषांना 500 रुपये आणि 400 रुपये तुम्हाला या ठिकाणी परत पण केल्या जाणार आहे. आणि SC ST अपंग सर्व जातींच्या महिला आणि माजी सैनिक यांना जे एक्झाम शुल्क आहे ते 250 रुपये आणि याला 250 रुपये पण परत केल्या जाणार आहे. ठीक आहे, जेव्हा तुम्ही ऑनलाईन अर्ज भरता आपला बँकेचा पासबुक घेऊन सोबत जायचं. ठीक आहे, बघा मित्रांनो, 100 मार्क्सचा तुमचा पेपर होणार आहे, वेळ असणार आहे 90 मिनटं. आणि यामध्ये सिलेबस बघा, जनरल सायन्स 25 प्रश्न, मॅथमॅटिक्स 25 प्रश्न, जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग 30 प्रश्न आणि general awareness and current affairs 20 प्रश्न असा एक्झामचा सिलेबस दिलेला आहे. 100 प्रश्न 100 गुण आणि यामध्ये एकाच 3 प्रमाणे निगेटिव्ह मार्किंग पण राहणार. लक्षात ठेवायचं, निगेटिव्ह मार्किंग पण या ठिकाणी असणार आहे. सविस्तर सिलेबस पण या ठिकाणी दिलेला आहे, हा पण व्यवस्थित तुम्ही चेक करून घ्यायचा कोणत्या घटकावर कसे प्रश्न विचारले जाणार आहेत. तर आणि यामध्ये तुमची फिजिकल टेस्ट पण घेतल्या जाणार आहे. ठीक आहे, मेल कॅन्डिडेट फिमेल कॅन्डिडेट, मेलला 35 किलो वजन तुम्हाला उचलता येणे गरजेचं आहे, फिमेलला 20 किलो. मेलसाठी 100 मीटर 2 मिनिटाचा चान्स राहणार आहे, नंतर महिलाला 100 मीटर 2 मिनिट. ठीक आहे, या ठिकाणी सिलेबस दिलेला आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचा. नंतर 1000 मीटर पण आहे या ठिकाणी 4 मिनिट 15 सेकंद, महिलाला 1000 मीटर 5 मिनिट 40 सेकंद. ठीक आहे, फिजिकल टेस्ट या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. बघा, या ठिकाणी पदाचं नाव दिलेलं आहे, हे व्यवस्थित वाचून घ्यायचं. Assistant workshop, assistant loco shed, assistant operation, assistant payway. ठीक आहे, ते पदाचं नाव या ठिकाणी दिलेलं आहे आणि त्यानुसार जागा दिलेली आहे. पॉईंट्समन आहे, ट्रॅकमन आहे, ह्या ज्या सर्व आहे हे ग्रुप डीमध्ये येतात, हे तुम्हाला व्यवस्थित चेक करावं लागेल. वेस्टर्न रेल्वेमध्ये कोणकोणत्या पदासाठी जागा दिलेली आहे, कोणत्या कास्टसाठी किती जागा दिलेली आहे, हा संपूर्ण आराखडा तुम्हाला PDFमध्ये व्यवस्थित चेक करणे गरजेचं राहणार आहे. ठीक आहे. अर्ज भरताना रिझन पण तुम्हाला या ठिकाणी टाकावं लागेल, म्हणून हे संपूर्ण जागा व्यवस्थित चेक करायच्या. कोणत्या रिजनमध्ये तुम्हाला अर्ज भरायचा आहे, कोणत्या पोस्टसाठी अर्ज भरायचा आहे, हे या ठिकाणी दिलेलं व्यवस्थित चेक करून घ्यायचं. अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे 23 जानेवारीपासून, म्हणजे आजपासून, आणि याची अंतिम तारीख असणार आहे 22 फरवरी. 22 फरवरी रात्री 12 वाजेपर्यंत तुम्हाला आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. आणि जर तुम्हाला अर्जामध्ये काही करेक्शन करायचं असेल तर 25 फरवरी ते 6 मार्च, लक्षात ठेवायचा, 25 फरवरी ते 6 मार्चच्या दरम्यान तुम्हाला फॉर्ममध्ये एडिट करता येणार आहे, पण तुम्हाला त्यासाठी फी पण भरावी लागेल. ही फी तुम्हाला रिटर्न भेटणार नाही. जर तुम्हाला एडिट करायचं असेल फॉर्म तर तुम्हाला फी भरून एडिट करता येणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर लक्षात ठेवायचं, अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे आणि 22 फरवरी याची अंतिम तारीख आहे. 10वी पास झाला असेल किंवा तुमचा IT झाला असेल तर तुम्ही या ठिकाणी आपला अर्ज नक्की भरायचा. 22 फरवरी याची अंतिम तारीख आहे. संपूर्ण PDF तुम्ही पाहिलेली असेल, नाही पाहिली असेल तर आपल्या टेलिग्रामवर तुम्हाला उपलब्ध केल्या जाईल. त्या ठिकाणी संपूर्ण PDF व्यवस्थित वाचून घ्यायची, आपल्या कॅटेगरी जागांना व्यवस्थित चेक करायच्या, कोणत्या रेल्वेमध्ये तुम्हाला भरायचं आहे हे तुम्हाला त्या ठिकाणी व्यवस्थित चेक करणे गरजेचं राहणार आहे. ठीक आहे, टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.